प्रकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
ग्रामीण पोलीस दलाने दौंड तालुक्यातील कुरकुंभ गावात अवैध धंद्याविरोधात मोठी कारवाई केली आहे. एक चिकन सेंटरच्या नावाखाली अवैधरित्या गांजाची विक्री सुरू होती. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. त्यानंतर एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव सलीम आदम शेख असे आहे. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली असून पोलिसांना तब्बल एक किलो तीनशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचा विक्रीस बंदी असलेला गांजा आढळून आला आहे. बाजारभावानुसार जप्त करण्यात आलेल्या या गांजाची अंदाजित किंमत वीस हजार सातशे पंचेचाळीस रुपये इतकी आहे. पोलिसांनी हा संपूर्ण गांजाचा साठा जप्त केलाय. या कारवाईमुळे परिसरात अवैध धंदे चालवत मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांना संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आहे.
प्रकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.